Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नागपूरमध्ये पार पडणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये असं पहिल्यांदा घडतंय की दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेता आता नसणार आहे. विधानसभा असो किंवा विधान परिषद असो, इथे कुठेही विरोधी पक्ष नेता नाहीये. विरोधकांकडनं सातत्याने मागणी केली जाते आहे की विरोधी पक्ष नेता नेमावा, त्याच्यासाठी भास्कर जाधव यांचं सुद्धा नाव देण्यात आलेलं आहे. मात्र अजूनही विधानसभा अध्यक्षांनी या संदर्भातला कुठलाही निर्णय घेतलेला नाही. दुसरीकडे आपण बघितलं तर अंबादास दानवे यांची टर्म संपली होती, त्यामुळे ते आता विरोधी पक्ष नेते नाही आहेत. त्यामुळे विधान परिषदेमध्ये सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद हे रिक्त आहे आणि त्यामुळेच विरोधकांकडनं सातत्याने मागणी केली जाते आहे की जे सरकार आहे ते संविधानाला धरून वागत नाहीये, विरोधी पक्ष नेत्याची नेमणूक ही करत नाहीये. आणि या सगळ्यावरूनच आता राजकारण होताना आपल्याला सुद्धा पाहायला मिळतंय. काल विरोधकांची पत्रकार परिषद झाली, ज्याच्यामध्ये सुद्धा सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी याच्या संदर्भातलं उत्तर दिलेलं आहे. विधानसभा अध्यक्ष किंवा विधान परिषदेचे सभापती यांना विरोधी पक्ष नेता नेमण्याचा अधिकार आहे, त्यामुळे सरकारचं याच्यात कुठलीही भूमिका नाही आहे असं सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. एकीकडे सरकारवर हा दबाव टाकला जात असताना विरोधक सातत्याने विरोधी पक्ष नेते पदाची मागणी करत असताना दुसरीकडे आता एक नवीन नाव समोर येते. याच्यामध्ये आता विरोधी पक्ष नेतेपदी आदित्य ठाकरेंना नेमायचं आहे आणि म्हणूनच त्यांचं नाव पुढं केलं जात आहे अशी पुडी सोडण्यात आलेली आहे. आणि आता असं चर्चा आहे की ही पुडी एकनाथ शिंदे यांच्याच आमदारांनी, यांच्याच मंत्र्यांनी सोडली का, एकनाथ शिंदे यांच्या गटाकडूनच सोडण्यात आली का, अशी सुद्धा आता चर्चा रंगलेली आहे. आणि असं आता का म्हटलं जातंय हे सगळं आपल्याला यामध्ये समजावून घ्यायचं आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की विरोधी पक्ष नेते पदावरनं अजूनही राजकारण रंगताना आपल्याला पाहायला मिळतंय. आज अधिवेशनाची सुरुवात ही एकाच मुद्द्याला लावून धरून करण्यात आली. सातत्याने विरोधकांकडनं सांगण्यात आलं की विरोधी पक्ष नेतेपद हे सरकारकडनं जाणून बुजून दिलं जात नाही आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी सरकार आहे ते संविधानाची पायमल्ली करते असं सुद्धा त्यांच्याकडनं आरोप करण्यात आला होता. तर दुसरीकडे सरकारकडनं सुद्धा सातत्याने सांगण्यात येत होतं की अध्यक्ष या सगळ्या संदर्भातला निर्णय घेतला जाईल. आता विरोधी पक्ष नेता नेमला जात नाहीये, त्याच्यामुळे आता नवीन एक नाव समोर आणलं जात आहे आणि असं म्हटलं जात आहे की आदित्य ठाकरे यांचं नाव हे पुढं केलं जात आहे, त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं जाईल अशी सगळी चर्चा होती. आणि या चर्चेमध्ये खरं तर उदय सामंत असतील किंवा शंभूराज देसाई असतील यांनी कुठेतरी भर घातलेली आहे, त्यांनी सगळी या चर्चेला वाचा फोडलेली आहे. उदय सामंत हे आज अधिवेशनामध्ये आले होते आणि त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी असं म्हटलं होतं की भास्कर जाधव यांना विरोधी पक्ष नेते दिलं जाणार नाही. भास्कर जाधव हे आक्रमक नेते आहेत आणि त्यांच्या बोलण्यामुळे कदाचित पक्षच अडचणीत येईल आणि म्हणून जेव्हा वेळ येईल तेव्हा त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं जाणार नाहीत. नाव बदललं जाण्याची सुद्धा मी चर्चा ऐकलेली आहे नागपुरात असं तेव्हा उदय सामंत यांनी म्हटलं होतं. आणि त्यामुळेच त्यांनी असं म्हटलं की एक प्रकारे त्यांनी या चर्चेला वाचा फोडून दिली आणि त्यांनी कुठेतरी सुचवू पाहिलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडनं भास्कर जाधव यांना उमेदवारी न देता आदित्य ठाकरे यांना कदाचित विरोधी पक्ष नेतेपद दिलं जाऊ शकतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. जेव्हा शंभूराज देसाई आले, शंभूराज देसाईंना सुद्धा या सगळ्या संदर्भात विचारण्यात आलं. त्यांचं म्हणणं होतं की हेच 2019मध्ये घडलं, ज्यावेळी उद्धव ठाकरे म्हणत होते की मी शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार आहे, परंतु जेव्हा मुख्यमंत्रीपद देण्याची वेळ आली तेव्हा त्यांनी स्वतःला मुख्यमंत्रीपद घेतलं आणि त्यावेळेस शिवसेनेच्या आमदारांना जो अनुभव आला तोच अनुभव आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या आमदारांना येतोय असं सुद्धा यावेळेस आपण बघतोय की शंभूराज देसाई यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे शिंदे सेनेचे जे सगळे नेते आहेत, मंत्री आहेत, ते आता एक प्रकारे आदित्य ठाकरेंचं नाव पुढे करतायत आणि एक प्रकारे ही पुडी सोडण्याचा प्रयत्न होतोय का असं सुद्धा आपल्याला म्हणावं लागेल. कारण ज्या पद्धतीनं विरोधी पक्ष नेता नेमला जात नाही त्यामुळे सरकारवर टीका होती आहे. एकनाथ शिंदे असतील, आपण बघतोय की देवेंद्र फडणवीस असतील यांच्यावर टीका होती आहे, तर त्याच्याकडे आता काउंटर म्हणून आता आदित्य ठाकरेंचं नाव घुसवलं जात आहे का अशी सुद्धा याच्यामध्ये चर्चा रंगलेली आहे. या सगळ्यामध्ये आदित्य ठाकरेंना सुद्धा प्रश्न विचारण्यात आला. आदित्य ठाकरे सुद्धा सभागृहात येत होते, विधान भवनात येत होते, त्यावेळेस त्यांना पत्रकारांनी विचारलं, त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की या सगळ्या अफवा आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवू नका, या बातम्या पेरल्या जातात असं सुद्धा आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आता या तिघांनी नेमकं काय स्टेटमेंट दिलं होतं, कशा प्रतिक्रिया दिल्या आहेत आपण समजावून घेऊयात आणि त्यानंतर हे राजकारण कसं रंगतं हे सुद्धा समजावून घेऊयात.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांनी आत्मचिंतन खरं करणं गरजेचं होतं की आपले 46च का आले आणि आपला विरोधी पक्षनेता का होऊ शकत नाही, हे त्यांनी स्वतः तपासून बघायला पाहिजे. प्रत्येक अधिवेशन आलं की विरोधी पक्षनेता नाही, विरोधी पक्षनेता नाही. आणि कालपासून नवी जी एक चर्चा सुरू आहे की शिवसेनेचे ज्येष्ठ सदस्य आदरणीय BhaskarJadhav साहेबांना काहीतरी विरोधी पक्ष नेतेपदाचं पत्र दिलेलं होतं, परंतु आता ते नाव बदललं जाण्याची शक्यता आहे असं देखील चर्चा नागपूरमध्ये फार मोठ्या पद्धतीनं सुरू आहे. त्याच्यामुळे विरोधी पक्षनेता जाहीर करणं ही जबाबदारी आणि हे अधिकार विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती या दोघांना आहेत आणि ते दोघेही सक्षम आहेत.
म्हणजे हे 2019च्या महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाच्या रचनेसारखं झालं की सरकार बनवताना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आमच्या आमदारांच्या बैठकीत सांगितलं की तुमच्यातला शिवसैनिक मला मुख्यमंत्री करायचा आहे आणि मुख्यमंत्री पदाचं नाव आलं तेव्हा त्यांनी स्वतःचं नाव दिलं आणि ते स्वतः मुख्यमंत्री झाले आणि एवढंच नाही तर चिरंजीवांना कॅबिनेट मंत्री केलं. त्यामुळं जर असं आदित्य ठाकरे साहेबांचं नाव विरोधी पक्ष नेतेपदाला पुढे येत असेल तर हा जो काय 2019ला सेना आमदारांना अनुभव आला तसाच अनुभव आता उबाठाच्या आमदारांना येईल.
विरोधी पक्ष नेतेपदासाठी नाव आलेलं आहे तुमचं किंवा चर्चा चालू आहे, तुम्ही डिनाय करताय का?
त्यामुळे एकीकडे आता विरोधी पक्ष नेतेपदावरनं आपण बघतोय की हे सगळं राजकारण होतं आहे. याआधी सुद्धा याच्याबद्दलची चर्चा झाली होती, त्यावेळेस असं म्हणण्यात आलं होतं की जी संख्या आहे ती विरोधकांकडे नाही आहे, परंतु ज्या पद्धतीनं माहिती विरोधकांकडनं काढण्यात आली होती त्यानुसार कुठलंही संख्याबळ असं काही आवश्यक नाही आहे, तशी कुठली तरतूद नाही आहे. विधानसभा अध्यक्ष त्या संदर्भातला निर्णय घेऊ शकतात, त्यामुळे विधानसभा अध्यक्ष तसा निर्णय घेतला नाही आहे आणि सरकार त्यांना त्याच्याबद्दल सांगत नाहीये असं सुद्धा विरोधकांकडनं सातत्याने म्हणण्यात आलं आहे. एक आठवड्याचं अधिवेशन आहे, या अधिवेशनामध्ये आता खरंच विरोधी पक्षनेता नेमला जातोय का आणि ही जी नवीन चर्चा सुरू झाली आहे, आदित्य ठाकरेंचं नाव हे सगळं पुढे येतंय, याच्यामुळे ही चर्चा कुठेतरी वेगळी जाते का, उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये कुठेतरी फूट पडते का, हे सगळं यामध्ये पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर भास्कर जाधव यांनी सुद्धा याच्यामध्ये प्रतिक्रिया दिली होती आणि उदय सामंतांना उत्तर देताना ते म्हणाले होते की मी आक्रमक नेता आहे हे त्यांनी मान्य केलं, हे एक महत्त्वाचं आहे असं सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये म्हटलं होतं. त्यामुळे यामध्ये आता पुढे काय होतं, कसं राजकारण होतं, हे सगळं आपल्याला पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमच्या या सगळ्या प्रतिक्रिया याच्यावर आम्हाला सांगायला विसरू नका. खरंच सरकारकडनं, शिंदे गटाकडनं आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे करायचा, ही पुढे सोडण्याचा प्रयत्न झालेला आहे का, विरोधी पक्ष नेते हा नेता हा नेमण्यात आलेला नाही आहे, त्याच्याबद्दल तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करा. धन्यवाद.